बाटी.
बाटी पाहिजे?
हा.
हां, चल मग.
बाटी.
हॅलो हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी प्रियंका, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आणखी माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा तुमचा दिवस आनंदाचा, सुखाचा, आरोग्याचा, मस्त आणि चांगला जावो. आणि व्हिडिओचं थंबनेल तुम्ही पाहिलंच असणार, त्याच्यात काही डाऊटच नाही. तर किट्टूचा 2-3 दिवसापासून मला नांदा चालू होता की आई मला बाटी खायची आहे, तू बाटी बनव म्हणून. तर आज मी बाटी बनवणार आहे. तर म्हटलं चला त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावं. तर बाटीची रेसिपी अगोदर मी तुमच्यासोबत शेअर केलेली, म्हणजे माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे मी, पण ते शॉर्ट व्हिडिओमध्येच आहे. तर म्हटलं आज फुल म्हणजे डिटेलमध्ये पूर्ण व्हिडिओ बनवावं म्हणून तर आज मी बाटी बनवत आहे. तर म्हटलं त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावं. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं मी बाटीसाठी सर्वात अगोदर तुरची डाळ घेतली एक वाटी, चांगली एकदम 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. नंतर त्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि मीठ टाकून कुकर आपला गॅसवर लावून देते. तर एकाकडून कुकर लावते वरणाचा आणि दुसऱ्याकडे म्हटलं स्वतःसाठी चहा बनवून घेते. किट्टूचे पप्पा काही अजून उठले नाही आणि किट्टूसुद्धा झोपलेलाच आहे. तर किट्टूचा 2-3 दिवसापासून मला नांदा चालू होता सारखा की आई बाटी बनव म्हणून. तो बाटी मागत होता मला. म्हटलं आज बनवूनच टाकते, लेकराची खूप जास्त इच्छा झालेली आहे बाटी खायची. तर म्हटलं आज बनवतेच म्हणून आज बाटी बनवायला घेतली. म्हटलं बाटी बनवतच आहे तर त्याच्यासोबत तुमच्यासोबत रेसिपी पण शेअर करावं. तर एकाकडून चहा बनवून घेते माझ्यासाठी अगोदर. तर इथं मी चाळणी घेतली आणि इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि थोडंसं अर्धा वाटी गव्हाचं पीठ घेऊन घेतलं इथं. ते अगोदर मस्त मी गाळून घेते. आणि इथे एक वाटी मी रवा घेतला. हा जाडसर रवा आहे, तुमच्याकडे जो म्हणजे कोणचा पण रवा असला तर चालेल. आणि याच्यामध्ये मी थोडासा अजवाईन घेतला आणि हिंग टाकलं किट्टूमुळे, आणि तीळ पण घेतले मी इथं थोडेसे.
मीठ टाकलं आणि थोडासा खायचा सोडा टाकला, ज्यांना आपले जे बाटी आहे ना ते एकदम भुसभुशीत होते. आणि हिंग कसं चांगलं असते लेकरांसाठी, लहान मुलांसाठी, पोट वगैरे खराब होत नाही, म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं हिंग पण टाकलं आणि हिंगाने चव पण खूप छान येते बाटीची. तर अगोदर पूर्ण पीठ मी एकदम मिक्स करून घेते. नंतर बाटीमध्ये तूप टाकतच असतात, तुम्हाला माहीत आहे, तुपाशिवाय तर बाटी बनतच नाही. तर अगोदर इथं तूप गरम करायला घेतलं, ते पूर्ण एकदम कडकडीत गरम होऊ दिलं. नंतर मी पिठामध्ये तूप टाकून घेतलं. तर थोडंसं तूप गरम होतं म्हणून मी अगोदर चमच्याने मिक्स करून घेतलं. आता थोडंसं पीठ थंड झालेलं आहे आणि तूप पण थंड झालं, तर हातानं मिक्स करून घेते. एकदम आपल्याला तूप एकदम असं घट्ट असा गोळा झाला पाहिजे पिठाचा पूर्ण, इतकं तूप टाकायचं आहे आपल्याला. नंतर आपल्याला इथं उंडा लावायसाठी कोमट पाणी पाहिजे, इथं कोमटच पाणी वापरायचं. तुमच्याकडे जर दही असलं तर तुम्ही दही पण टाकू शकता, माझ्याजवळ दही नव्हतं म्हणून मी काही टाकलं नाही. तर अगोदर मस्त उंडा मस्त एकदम कडक चुरून घ्यायचा, आपल्याला मऊ मऊ उंडा नाही पाहिजे, एकदम कडक उंडा लावून घ्यायचा आहे. म्हणजे कडक उंडा लावला ना तर आपले जे बाटे आहेत ना ते एकदम क्रिस्पी क्रिस्पी होतात, अशा भुसभुशीत होतात, खूप छान होतात. तर मस्त इथं अगोदर उंडा मस्त मळून घेत आहे मी. तर मग बघा मी किती एकदम घट्ट असं म्हणजे कडक पीठ चुरून घेतलेलं आहे. तर ते थोडा वेळ मुरत घालते. आता वरण पण शिजून झालं. तर गॅसचा वटा वगैरे अगोदर साफ करून घेते, जे राहिलेला पसारा तो पूर्ण एका इकडे करते आणि नंतर मग भाजी करायची तयारी घेते. तर अगोदर मी इथं कांदा वगैरे कापून घेते वांग्याच्या भाजीसाठी. तर इथं आज मसाल्याच्या वांग्याची भाजी करणार आहे, तशी बनवायची असली साधीच बनवते, पण बाटीसोबत थोडीशी चांगलीच भाजी पाहिजे म्हणून मी इथं मसाल्याची भाजी बनवत आहे. तर अगोदर कांदा कट करून घेते. तर लसूण अगोदरच सोलून घेतलं मी. आता कांदा कट केलेला आहे तर भाजून पण घेते कांदा सोबतच, आणि त्याच्यासोबतच खोबरं पण भाजून घेते. आणि दोन्ही तर मी हिरव्या मिरच्या घेतल्या आणि एक टमाटर घेतलं, ते मस्त भाजून घेते अगोदर कांदा आणि आपलं खोबरं आणि मी पूर्ण कांदा आणि खोबरं आपल्याला एकदम लाल होऊ द्यायचं आहे. तर कांदा आणि खोबरं भाजून घेतलं मी. आता त्याच्यामध्ये एक अद्रकचा तुकडा आणि थोडासा सांबार, लसण बी टाकून घेतला आणि टमाटर एक कट करून घेतला ना, ते मिक्सरमधून मस्त बारीक पेस्ट काढून घेतली याची. आता जो आपला उंडा होता तो पण छानपैकी मुरलेला आहे. आता याचे मस्त आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर बघा उंडा खूप जास्त कडक चुरलेला आहे, तर थोडीशी मेहनत लागतेच आपल्याला म्हणजे असे गोल गोल गोळे करायला, ते काही एकदम परफेक्ट येत नाहीत.
तर मी इथं मस्त दोन असे 4-5 गोळे बनवून घेतले. हेच जास्त होतात आम्हाला दोघा तिघांना, एवढ्याच बाट्या खूप जास्त होतात. तर आता हे बाटीचं भांडं आहे, त्याच्यावर अगोदर हे प्लेट ठेवली आणि वरून जाळी ठेवली. आता भांडं गरम व्हायला ठेवते गॅसवर. आता भांडं मस्त गरम झालं तर याच्यावर आपले जे बनवलेले बाटीचे गोळे आहेत ते अगोदर ठेवून देते. नंतर मस्त झाकणानं झाकून घ्यायचं. आणि ते वांग्याची भाजी बनवायला घेतली. तर अगोदर वांगे स्वच्छ धुवून घेते, त्याच्यामध्ये एक आलूसुद्धा टाकते वांग्यामध्ये, स्वच्छ धुवून घेते वांगे, नंतर वांगे वगैरे चिरून घेते. तर आपली जी बाटी आहे ते आता आपल्याला शिजायला कमसे कम तिला 15 ते 30 मिनटं लागतातच, जास्त पण लागू शकतात. तुम्ही जर मोठे मोठे गोळे बनवलेले असतील तर खूप जास्त टाईम लागतो, अर्धा पाऊण तास लागतो. इथं मी छोटे छोटे गोळे बनवले म्हणून ते लवकर बनून जातील, तरी पण कमीत कमी अर्धा तास लागतोच. म्हणूनच मी बाटी बनवायची होती, म्हणूनच मी आज लवकर जास्त उठली होती, कारण बाटी बनवायला खूप जास्त टाईम लागते. आणि किट्टू विशेष म्हणजे किट्टूच्या उठायच्या अगोदर माझी बाटी बनवून झाली पाहिजे. त्याला भांडं जरी दिसलं ना बाटीचा तरी त्याचा सारखा नांदा चालू असतो, मला दे दे, म्हणजे त्याला त्याच्या मनाला सबुरीच नसते. कधी कधी तर होत पण देत नाही तो आणि मागते मला. तर म्हटलं आज किट्टू उठायच्या अगोदर बाटी बनवून टाकते. तर वांगे वगैरे चिरून घेतले, तर आता भाजीची तयारी करते. तर अगोदर कढई ठेवली गॅसवर आणि त्याच्यामध्ये 2 पळ्या तेल टाकते, एक तेजपत्त्याचं पान टाकते आणि नंतर त्याच्यामध्ये थोडंसं जिरा टाकते आणि आपला जो मिक्सरमधून काढलेली पेस्ट आहे, मसाला आहे तो टाकून देते त्याच्यामध्ये. आणि याच्यामध्येच थोडंसं हळद आणि तिखट टाकून देते आणि म्हणजे मस्त परतून घेते आणि थोडा वेळ मसाला शिजायला झाकण झाकून ठेवते. आता आपला मसाला मस्त शिजून झालेला आहे, मस्तपैकी शिजला आहे बऱ्याचपैकी. तर याच्यात जे कापलेले वांगे आणि बटाटा आहे तो टाकून देते आणि थोडंसं पाणी टाकून मिक्स करून परत झाकून ठेवते शिजायसाठी.
तर आता आपली जी बाटी आहे ते पण आता पूर्ण म्हणजे तयार झालेली आहे, आता पूर्ण शिजलेले आहेत. हे जे गोळे आहेत ते बाटी आपली पूर्ण शिजलेली आहे. आता ते व्यवस्थित काढून घेते दुसऱ्या भांड्यामध्ये आणि आता बघते किट्टू उठला की नाही.
उठ लवकर. काय नाही, झोप नाही झाली?
तर
किती झोपतं? किती वाजले? किती वाजले? 9 वाजले, 9. एवढ्या वेळपर्यंत झोपते कोणी? मग चल उठ पटकन, लवकर ब्रश कर. बाटी बनवली मी. बाटी नाही खात तू? तूच तर म्हणत होता बाटी बनव म्हणून. चल उठ लवकर. जाऊ दे, मी छोकलीला देऊन देते मग. तू खाता? चल उठ मग, ब्रश करायला चला. चल ब्रश करू पटकन. पप्पानी केला ब्रश, तू कर. तू कर ना ब्रश. चल ब्रश कर. ब्रश ब्रश कुठं आहे? इथे आहे काय? हे घे. चल मी करून देतो ब्रश. दाखव माझ्याकडे. तू कर का? पण तुला ब्रश तर ब्रश करता येत नाही. चल पटकन. मम्मा मान घरामधून माठातलं मम्मम घे ग्लास. चल मी तोंडून देतो तुझं. चल घे पाणी घे. हा चल घे पटकन पाणी घे. चल अरे ग्लासमध्ये घे, ग्लासमध्ये. ते काय तर तिथंच काय ग्लास, माठवर ग्लास आहे ना? नाही तोच घे. चल घे पटकन, चल लवकर. टाइमपास नको करू, पटापट घे. घे ना, तोंड धुवायला मोठाच ग्लास पाहिजे ना. घे बेटा. चल मग सुसू आली तर चल. चल लवकर, सुसू आली ना. चल चलो इकडे बाथरूममध्ये चल, बाथरूममध्ये. हां बाथरूममध्ये. ऊन आहे मग लवकर उठत जा ना तू, एवढ्या उशिरा उठत असतं. चल पटकन. चलो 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 चलो. सुशू कला सुशू. पुश. बाटी पाहिजे. चल चल. वरणसोबत खाता? वरणासोबत अशीच खाता? चल घे. प्लेटमध्ये देऊ की तशीच देऊ? चल घे. गरम आहे, थांब मी थंडी करून देते तुला. चांगली झाली?
तर मस्त माझी गरमागरम बाटी तयार आहे, वरण भात आणि वांग्याची भाजीसोबत. तर मस्त भाजी झालेली आहे, बाटी पण खूप छान आणि खुसखुशीत झालेली आहे. तर म्हटलं किट्टूच्या बाप्पांना म्हटलं गरम गरम आहे तर तुम्ही दोघंजण जेवण करून घ्या, मी नंतर जेवण करते. चलो बाय.